साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. आत्महत्येस प्रवृत्त करून पसार झालेल्या पत्नी आणि तिच्या प्रियकराच्या पोलीस पथकानं मुसक्या आवळून त्यांना गजाआड केलाय. पत्नीला आज दहावा होताच ताब्यात घेण्यात आलं, तर प्रियकराला रात्री राहुरी तालुक्यातील ताहाराबाद परिसरामधनं ताब्यात घेण्यात आलंय. पत्नीला कायमच परपुरुषाबरोबर नको त्या अवस्थेमध्ये पाहून संयम सुटलेल्या पतीनं 28 डिसेंबर रोजी आपल्या राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना राहुरी तालुक्यातील ताहाराबाद इथे घडली. मात्र त्यानं गळफास घेण्यापूर्वी सर्व घटना चिठ्ठीमध्ये लिहून ठेवली होती. तसेच मोबाईलवरती रेकॉर्ड करून ठेवल्यानं सदर घटनेला वाचा फुटली आहे. रमेश उर्फ रामा भाऊसाहेब गांगड हा त्याच्या कुटुंबासह राहुरी तालुक्यातील ताहाराबाद इथे राहत होता. त्यानं शनिवारी 28 डिसेंबर 2024 रोजी संध्याकाळी 5च्या सुमारास राहत्या घरामध्ये दोरीच्या साहाय्यानं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडली होती. मात्र त्यानं गळफास घेण्यापूर्वी सर्व घटना एका चिठ्ठीमध्ये लिहून ठेवली, तसेच त्याच्या मोबाईलवरती रेकॉर्ड करून ठेवलं. त्यानुसार रमेश उर्फ रामा गांगड याची पत्नी ताराबाई हिचे शेजारीच राहणारा रवी नामक तरुणाशी अनैतिक संबंध होते. रमेश उर्फ रामा यानं अनेक वेळा त्याची पत्नी ताराबाई आणि रवींद्र यांना नको त्या अवस्थेमध्ये पाहिलं देखील होतं. त्यानंतर आरोपींनी अनेक वेळा रमेश उर्फ रामा याला दमदाटी करून मारहाण केली होती. आरोपींच्या त्रासाला कंटाळून रमेश उर्फ रामा यानं अखेर गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. तसेच आरोपींना अटक झाली पाहिजे असा मजकूर त्यांच्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड करण्यात आलेला आहे आणि तो आढळून आलाय. रमेश उर्फ रामा यांच्या नातेवाईकांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये धाव घेऊन फिर्याद दाखल केली. त्या फिर्यादीवरनं आरोपी ताराबाई रमेश उर्फ रामा गांगड, रवी एकनाथ गांगड, सचिन एकनाथ गांगड या तिघांवरती आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा दाखल झालाय. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ, पोलीस नाईक रवींद्र कांबळे, रामनाथ सानप, अविनाश दुधाडे आदी पोलीस पथकानं ताहाराबाद परिसरात आरोपींचा शोध घेतला. यावेळी आरोपी सचिन एकनाथ गांगड याच्या मुसक्या आवळून त्याला ताब्यात घेण्यात आलं. मात्र मुख्य आरोपी रवींद्र गांगड आणि मैताची पत्नी ताराबाई गांगड हे दोघे पसार झाले होते. पोलीस पथकानं आरोपी रवींद्र एकनाथ गांगड याच्या 5 जानेवारी 2025 रोजी रात्री 9च्या सुमारास मुसक्या आवळून त्याला ताब्यात घेतलाय. तर मयत रमेश उर्फ रामा गांगड यांचा दशक्रिया विधीचा कार्यक्रम होता.
त्या ठिकाणी त्याची पत्नी ताराबाई गांगड ही आली होती. दशक्रिया विधीचा कार्यक्रम होताच लक्ष ठेवून असणाऱ्या पोलीस पथकानं आरोपी ताराबाई हिला ताब्यात घेतलंय आणि गजाआड केलंय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक समाधान फडोळ हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, c 24 taas, Rahuri.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.